आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
गौंडगाव नदीपात्रात अवैध वाळू उत्खननावर महसूल विभागाची कारवाई. पाथरी तालुक्यातील गौंडगाव परिसरातील गोदावरी नदी पात्रामध्ये अवैध वाळू उत्खनन रोखण्यासाठी महसूल प्रशासनाने सोमवारी कारवाई करत उत्खननासाठी वापरण्यात येणारे थर्माकोलचे तराफे जाळून नष्ट केले. उपविभागीय अधिकारी संगीता चव्हाण व तहसीलदार हांदेश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार धोपे, मंडळ अधिकारी सिद्धार्थ बागुल, ग्राम महसूल अधिकारी साजेद गाडेकर तायनात व महसूल सेवक सुखदेव चव्हाण यांच्या पथकाने गौंडगाव येथील नदी पात्रातील अवैध वाळू उपसा थांबविण्यासाठी ही कारवाई केली. या कारवाई दरम्यान अवैध उत्खननासाठी तयार करण्यात आलेले तराफे व संबंधित साहित्य जप्त करून नष्ट करण्यात आले. तुरा शिवारात विद्युत रोहित्रात घर्षण होऊन 4.5 एकर ऊस जळून खाक. पाथरी तालुक्यातील तुरा शिवारामध्ये विद्युत रोहित्रामध्ये घर्षण होऊन घडलेल्या ठिणग्यामुळे ऊस शेतीला आग लागून ढालेगाव येथील शेतकऱ्याचा 4.5 एकर ऊस जळून खाक झाल्याची घटना आज दिनांक 9 डिसेंबर मंगळवार रोजी सकाळी घडली. शेतकरी दीपक बन्सीधर आतकरे यांचे तूर शिवारात गट क्रमांक 184मध्ये तसेच त्यांच्या वडिलांच्या नावावर गट क्रमांक 163मध्ये शेती आहे. या दोन्ही शेत्यामध्ये त्यांनी मागील वर्षी ऊस लागवड केली असून ऊस काढणी योग्य अवस्थेत होता. मात्र आज मंगळवार 9 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास या शेतालगत असलेल्या विद्युत रोहित्रातून अचानक घर्षण होऊन ठिणग्या ऊसाच्या शेतात पडल्या आणि काही क्षणातच आगीचा डोंब उसळून 4.5 एकर क्षेत्रातील ऊस जळून खाक झाला. या आगीत गळफास आलेला ऊस जळाल्याने शेतकऱ्याला मोठे आर्थिक नुकसान सोसावे लागले आहे. उपजीविकेचे मुख्य साधन असलेल्या या शेतीवरच घराचा उदरनिर्वाह अवलंबून असल्याने आर्थिक संकट ओढवले आहे, असे नमूद करत या संदर्भात शेतकरी आतकरे यांनी पाथरी तहसीलदारांना निवेदन देऊन पंचनामा करून आर्थिक मदत देण्याची विनंती केली आहे. ऊस जळाल्यामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई तत्काळ मिळावी अशी मागणी शेतकऱ्यातून होत आहे. किन्होळाजवळ कॅनलमध्ये ऊसाचा ट्रॅक्टर कोसळला. मानवत तालुक्यातील किन्होळाजवळ कॅनलच्या चढावर ऊसाच्या ट्रॅक्टर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर कॅनलमध्ये कोसळला. यात चालकाचा मृत्यू झाला. सदर घटना आज दिनांक 9 डिसेंबर मंगळवार रोजी सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास घडली.
मानवत तालुक्यातील नगरजवळा येथील शेतकरी उद्धव तुकाराम घुगे यांचा ऊस MH 22 8 U 1646 या क्रमांकाचा ट्रॅक्टर नरसिंह पोखर्णी येथील साखर कारखान्याकडे जात होता. नगरजवळा किन्होळा मार्गे उसाने भरलेला ट्रॅक्टर ट्रॉलीसह नरसिंह पोखर्णी येत असताना किन्होळा येथील कॅनलच्या चढावर ट्रॅक्टरचे हेड अचानक उचलले. त्यामुळे चालक महादेव नागोराव गोरे, वय वर्ष 40 वर्ष, राहणार रेणापूर यांचा वाहनावरील ताबा सुटला. त्यामुळे हेड व ट्रॉलीसह चालक कॅनलमध्ये कोसळला. त्यामुळे चालक महादेव गोरे यांचा अपघातात मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच मानवत पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पाथरी तालुक्यातील रेणाखली परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात 2 गायींचा मृत्यू. काही दिवसापूर्वी पाथरी तालुक्यातील रेणाखली परिसरात एका बिबट्याच्या हल्ल्यात 2 गायींचा मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर वन विभागाने रेणाखली परिसरात छुपे कॅमेरे बसविले. वन विभागाने या कॅमेऱ्याची तपासणी केली असता एका शेतात बिबट्या स्पष्टपणे दिसत होता. रेणाखली येथील शेतकरी संदीप अंबादास रावणे आणि प्रमोद भास्कर हरकड यांच्या शेतात बिबट्याच्या हल्ल्यात 2 गायी मृत्युमुखी पडली. या घटनेनंतर वनरक्षक अंकित जाधव यांनी त्यांच्या पथकासह घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी पुराव्याची सविस्तर तपासणी केली. तपासणी दरम्यान बिबट्याच्या पंजाचे ठसे देखील स्पष्टपणे आढळून आले. वन विभागाने त्याच ठिकाणी छुपे कॅमेरे बसविले होते. या कॅमेऱ्यांनी रेणाखाली व्यतिरिक्त परिसरातील इतर शेतात बिबट्याच्या हालचाली रेकॉर्ड केले आहे. वन विभागाने परिसरातील शेतकरी आणि स्थानिक रहिवाशांना अत्यंत सावधगिरी बाळगण्याचे आवाहन, शेतात किंवा निर्जन ठिकाणी जाताना विशेषतः काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. रेणाखाली परिसरात बिबट्याच्या वावराने शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घरकुलच्या थकीत हप्त्यासाठी ठिय्या आंदोलनाचा इशारा. गटविकास अधिकारी सेलू यांना आज दिनांक 9 डिसेंबर मंगळवार रोजी सेलू येथील श्री व्यंकटेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने मागणीचे निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की सेलू तालुक्यातील PM Awas Yojana, Modi Awas Yojana, Ramai Awas Yojana, Ahilyadevi Holkar Awas Yojana या योजनांचे हप्ते मागील अनेक महिन्यापासून जमा झालेले नाहीत. या आवास योजनांचे लाभ घेणारे लाभार्थी हे वंचित व गरीब परिस्थितीचे आहे. अनेक लाभार्थ्यांनी उसनवारी करून उधार पैसे घेऊन, लोकांचे व्याजाने पैसे घेऊन घरकुलाचे काम केलेली आहे. परंतु मागील अनेक महिन्यापासून हप्ते जमा न झाल्यामुळे हे गरीब लाभार्थी मेटाकुटीला आले आहेत.
आपल्या कार्यालयात चकरा मारून या लाभार्थ्यांचे चपला घासल्या आहेत व आपल्या कार्यालयाकडून या लाभार्थ्यांना उडवाउडवीचे उत्तरे दिली जात आहे. त्यामुळे या सर्वांचा विचार करून या घरकुल योजनेतील लोकांचे हप्ते तत्काळ त्यांच्या खात्यात जमा करण्यात यावे, नसता व्यंकटेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने सर्व लाभार्थ्यांना सोबत घेऊन आपल्या कार्यालयात बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात येईल, असा इशारा श्री व्यंकटेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष जयसिंग शेळके, विनोद धापसे, गणेश शेवाळे, किशोर शिंदे, सतीश गडकळ, नामदेव पवार, प्रद्युमन आंधळे, अनिकेत काष्टे, बाबा शेळके यांनी दिला आहे. मार्केट कमिटी शेतकऱ्यांच्या विकासाचा आखाडा, राजकारणाचा नाही. डॉक्टर संजय रोडगे. सेलू कृषी उत्पन्न बाजार समिती ही शेतकऱ्यांच्या विकासाचा आखाडा व्हावा, राजकारणाचा नव्हे, या भूमिकेतून मी सभापती पदभार स्वीकारल्यापासून आजपर्यंत पारदर्शकता, शिस्त आणि विकासाच्या दिशेने अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. माझा स्पष्ट विश्वास आहे की शेतकरी विकास हेच आमचे मुख्य ध्येय आहे आणि त्यासाठी आवश्यक असलेले सर्व बदल कठोरपणे राबविणे आवश्यक आहे. कर्मचाऱ्यामध्ये शिस्तबद्धता निर्माण करण्यासाठी घेतलेले निर्णय. सभापतीपद स्वीकारताच मार्केट कमिटीतील काही कर्मचाऱ्यांची कामावरील अनास्था, शिस्त अभावी निर्माण झालेली अवस्था यावर लक्ष केंद्रित केले. कार्यालयामध्ये वेळेवर हजर राहणे, आल्याबरोबर फिंगर टेक बायोट्रिक हजेरी करणे, युनिफॉर्म सक्तीने लागू केले, कम्प्युटर प्रावीण्य अनिवार्य केले, खोट्या प्रमाणपत्रावर प्रमोशन घेतलेल्या प्रकरणाची चौकशी, रोज केलेल्या कामाचा अहवाल कळवणे आवश्यक आहे, रोजनिशी लिहिणे बंधनकारक केले, रजेचे नियम कठोरपणे लागू केले, रोजच्या हालचालीचे रजिस्टर सुरू केले, वसुली झालेली बँकेत रोज जमा करण्याचे आदेश कोणत्याही संचालकाकडे कर्मचाऱ्यांनी पैसे जवळ न ठेवता बँकेत जमा करावे. या सर्व नियमामुळे काही कर्मचारी विरोध करीत असले तरी 90% कर्मचारी पूर्ण सहमतीने शिस्तबद्ध पद्धतीने कामाला लागले आहेत. शिस्त लावणे हे मोठे आणि आव्हानात्मक काम असले तरी ते सुदृढ निश्चयाने राबवत आहे. शेतकरी हितासाठी केलेली विकास कामे, शेतकऱ्यांना थेट फायदा होईल अशा अनेक उपक्रमाची अंमलबजावणी करण्यात आल्याची माहिती सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर संजयदादा रोडगे यांनी आज दिनांक 9 डिसेंबर मंगळवार रोजी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी संचालक ॲडव्होकेट दत्तराव कदम, माऊली ताठे, अनिल पवार, शैलेश तोष्णीवाल, रामेश्वर राठी, केशव सोळंकेसह आदी मान्यवर उपस्थित होते.
मानवत बाजार समितीच्या वतीने सोयाबीन खरेदीस प्रारंभ. मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या यार्डात आज दिनांक 9 डिसेंबर मंगळवार रोजी सकाळी 11 वाजता नाफेड व महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ अंतर्गत आधारभूत किमान खरेदी योजनाच्या वतीने 2025-26च्या सोयाबीन खरेदीचा प्रारंभ ॲडव्होकेट श्रीकांत विटेकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बाजार समितीचे सभापती पंकज आंबेगावकर, उपसभापती नारायण भिसे, सचिव शिवनारायण सारडा, संचालक ज्ञानेश्वर मोरे, गोपाळ सुरवसे, जुगलकिशोर काबरा, सरपंच अमोल कदम, विठ्ठल भिसे, सुरेश होगे, शिवाजी वरखडे, किशोर निर्वळ, राहुल कडतन, ग्रेडर ज्ञानेश्वर पौळ, कैलाश कर्डले यांची उपस्थिती होती. समितीमध्ये आजपर्यंत 145 सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. यापुढेही बाजार समिती कार्यालयात नोंदणी करण्याचे काम सुरू आहे. सोयाबीनसाठी यंदा आधारभूत भाव 5328 रुपये प्रति क्विंटल निश्चित करण्यात आला आहे. यासाठी मानवत तालुक्यातील शेतकऱ्यांनी सातबारा पीक पेऱ्यासह आधार कार्ड आणि बँक पासबुक झेरॉक्स सादर करणे आवश्यक आहे. या संदर्भात नोंदणी कार्य मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत करण्यात येत असून शेतकऱ्यांनी शासन हमीभावाचा लाभ घेण्यासाठी सोयाबीन मानवत बाजार समितीच्या यार्डात खरेदी केंद्रावर आणण्याचे आवाहन बाजार समितीच्या वतीने करण्यात आले आहे.